Latur येथील विवेकानंद चौकात सिद्धिविनायक अपार्टमेंटपाशी एक गार्डन आहे. त्या गार्डनमध्ये एक हनुमानाचे मंदिर आहे. त्या मंदिरात आम्ही गेलो होतो. खूप सुंदर असं मंदिर आहे. लेकरांसाठी खेळणी आहेत. वा, मला तर लय आवडलं. येथील लोक सकाळ सकाळी येथे वॉकिंग करण्यासाठी येतात आणि 1-2 घंटे इथे आपलं टाईम व्यस्त करतात. मंदिरात येण्यासाठी हे पुढील गेटमधून एंट्री आहे आणि मंदिरात आल्यानंतर चौकडून हिरवळ आपल्याला दिसत आहे. अतिशय सुंदर हे मंदिर असून हे बघा, मंदिरात आल्यानंतर पहिल्या सुरू हे मूर्ती आपल्याला दिसत आहे.
चला.
हे महादेवाचं पिंड त्याच्यानंतर आपल्याला दिसत आहे. समोर महादेवाचं पिंड आहे आणि त्याच्यानंतर गार्डन आहे. हे मंदिराचं मुख्य दरवाजा आहे आणि तिकडनं पण दरवाजा आहे आणि हे हनुमानाचं मुख्य मंदिर आहे. सुंदर असं हनुमानाचं मंदिर आपल्याला बघायला भेटत आहे. तत्पूर्वी सबस्क्राईब करा aamhi udgirkar या चॅनलला.
ह्याला कोणतं मंदिर म्हणतात?
हे हनुमानाचे मुख्य मंदिर तुम्हाला आपल्या चॅनलवर दिसत आहे.
हा
बजरंगबली की जय, पवनसुत हनुमान की जय, जय हनुमान.
बाहेर.
हे सार्थ शिवलीलामृत ग्रंथ आपल्याला दिसत आहे. महादेव पार्वतीचे अतिशय सुंदर असं ग्रंथ आहे आणि याचे पारायण होते. आणि हे कळस आहे आणि इथे पारायण चालू आहे सार्थ शिवलीलामृताचे. हे महादेवाची मूर्ती आपल्याला दिसत आहे. हर हर महादेव, बम बम भोले, जय महाकाल, महाकालेश्वर महाराज की जय, जय महाकाल. हे महादेवाची मूर्ती पण त्याच मंदिरामध्ये आहे.
मन ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
अतिशय सुंदर असं महादेवाचं दर्शन आपल्याला झालेलं आहे आणि शिवलीलामृतचं दर्शनही आपल्याला झालेलं आहे. आता याच्यानंतर बाहेर येऊ आणि बाहेरून हे मंदिराचं लुक व्ह्यू तुम्हाला दाखवत आहे. आणि यामध्ये लहान लेकरांना खेळण्यासाठी खूप छान असे वस्तू आपल्याला दिसत आहेत. सुंदर असं मंदिराचं व्ह्यू तुम्हाला दिसत आहे. अतिशय सुंदर वाटत आहे. तुम्हाला पण वाटते ना छान? एकदा सबस्क्राईब करून घ्या. आणि आम्ही जात आहोत, आमचे दोन मुली त्या खेळणीकडे जात आहेत, म्हणजे खेळणी कशी आहे बघायला जात आहेत आणि त्याचा लाभ घेत आहेत. ती खेळणी फ्रीमध्ये आहे. हे बघा, प्रत्येक मुलं तिथं खेळणीचा लाभ घेत आहेत आणि हे आमची मुलगी खेळत आहे बघा. सुंदर असं खेळण्यासाठी इथं ठेवलेलं आहे.
हा पडायची. हा हा फिरवी आणि फिर फिरू थोडं सिद्धीला फिरवी. फिरते तेच त्याने फिरते सर. हा हे खेळणी बघत असताना मला पण ह्या खेळणीचं मोह झाला आणि मला पण लाभ घ्यावा असं वाटला. लहानपणीची आठवण इथे मला आली. खूप सुंदर आहे बघा फिरल्यावर. अरे वा वा, गर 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 फिरलाले की चांगलं वाटते.